बांगलादेशचे स्वातंत्र्य हा दक्षिण आशियातील इतिहासाचा एक महत्त्वाचा आणि प्रेरणादायक अध्याय आहे. पूर्व पाकिस्तानच्या असंतोषापासून स्वतंत्र बांगलादेशाच्या निर्माणापर्यंतचा प्रवास हा राजकीय, सांस्कृतिक आणि सामाजिक अशांततेचा आहे. 1947मध्ये इंग्रज भारत सोडून गेले, पण जाता जाता भारताचे दोन भाग करून गेले, भारत आणि पाकिस्तान. इथूनच बांगलादेशच्या स्वातंत्र्याची संघर्षाची सुरुवात झाली. ब्रिटिश भारतीय साम्राज्याचे विभाजन करून भारत आणि पाकिस्तान असे दोन स्वतंत्र राष्ट्रे निर्माण करण्यात आली. पाकिस्तानमध्ये भौगोलिकदृष्ट्या दोन वेगळे भाग होते, पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान. दोन्ही भाग एकाच सरकारच्या ताब्यात होते, ज्याचे मुख्यालय कराची आणि नंतर इस्लामाबादमध्ये होते. पूर्व पाकिस्तान, ज्यांचे सांस्कृतिक, भाषिक आणि आर्थिक वैशिष्ट्ये पश्चिम पाकिस्तानच्या तुलनेत वेगळी होती, त्यास पश्चिम पाकिस्तानच्या केंद्र सरकारच्या अयोग्य वागणुकीमुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. पूर्व पाकिस्तानातील असंतोषाची पहिली लक्षणे 1952च्या भाषिक आंदोलनातून दिसून आली. पश्चिम पाकिस्तानच्या केंद्र सरकारने उर्दूला एकमेव राष्ट्रीय भाषा म्हणून स्वीकारले, ज्यामुळे बांगला भाषिक पूर्व पाकिस्तानच्या जनतेला अन्याय वाटू लागला. या निर्णयाविरोधात ढाकामध्ये अनेक विद्यार्थी आणि बौद्धिकांनी विरोध केला. 21 फेब्रुवारी 1952 रोजी पोलिसांनी प्रदर्शनकार्यांवर गोळीबार केला, ज्यामुळे अनेक विद्यार्थी मरण पावले. हा घटनाक्रम भाषा आंदोलन दिवस म्हणून ओळखला जातो आणि या संघर्षाचे प्रतीक बनले. 1950 आणि 60च्या दशकात पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तानमधील राजकीय व आर्थिक भिन्नता वाढली. पूर्व पाकिस्तान जरी पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेत मोठा योगदान देत असला तरी त्यास राजकीय प्रतिनिधित्व आणि आर्थिक विकासात दुर्लक्षित केले गेले. पश्चिम पाकिस्तानच्या केंद्र सरकारने सर्व प्रमुख राजकीय व आर्थिक निर्णयांवर ताबा ठेवला, ज्यामुळे पूर्व पाकिस्तानातील असंतोष वाढला. 1970च्या सार्वत्रिक निवडणुका बांगलादेशाच्या स्वातंत्र्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या ठरल्या. निवडणुका एक गण स्वायत्ततेची अपेक्षा असलेल्या प्रांतांच्या संदर्भात आयोजित करण्यात आल्या. पूर्व पाकिस्तानातील आवामी लीग, ज्याचे नेतृत्व शेख मुजीबुर रहमान करत होते, या निवडणुकांमध्ये आवामी लीगने भरीव विजय मिळवला. परंतु पश्चिम पाकिस्तानमधील केंद्र सरकारने आवामी लीगला सत्ता हस्तांतरित करण्यास नकार दिला. चुनावी परिणामांवर केंद्र सरकारने मान्यता न दिल्यामुळे तणाव निर्माण झाला. पूर्व पाकिस्तानच्या स्वायत्ततेसाठीच्या मागण्या अधिक तीव्र होऊ लागल्या. या तणावात आणखी वाढ झाली जेव्हा केंद्र सरकारने पूर्व पाकिस्तानमधील असंतोष दाबण्यासाठी कठोर कारवाई सुरू केली. 7 मार्च 1971 रोजी शेख मुजीबुर रहमानने ढाकामध्ये एक ऐतिहासिक भाषण दिले, ज्यामध्ये त्यांनी नागरिक अवज्ञा आणि नकारात्मक कामकाजाचे आवाहन केले. हे भाषण स्वातंत्र्याच्या संघर्षातील एक महत्त्वाचे वळण ठरले. 25 मार्च 1971 रोजी पाकिस्तानी सैन्याने ऑपरेशन सर्च लाईट सुरू केले, ज्यात पूर्व पाकिस्तानातील नागरिकांवर हिंसा आणि अत्याचार सुरू केले. या क्रूरतेमुळे पूर्व पाकिस्तानातल्या स्वातंत्र्याच्या मागण्या अधिक तीव्र झाल्या. वाढत्या हिंसाचाराला प्रतिसाद म्हणून शेख मुजीबुर रहमानने 26 मार्च 1971 रोजी बांगलादेशाच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. या घोषणेने बांगलादेश स्वतंत्रता युद्धाची सुरुवात केली, ज्यात पाकिस्तानी सैन्य आणि स्वातंत्र्य युद्ध यांच्यातील लढाई आणि नागरिकांचे समर्थन यांचा समावेश होता. बांगलादेश स्वतंत्रता युद्धात आंतरराष्ट्रीय सहभागाची महत्त्वाची भूमिका भारताने निभावली. संघर्षाच्या वेळी भारताने मोठ्या प्रमाणावर मदत केली. 3 डिसेंबर 1971 रोजी पाकिस्तानने भारतावर हल्ला केला, ज्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध सुरू झाले. भारतीय पंतप्रधान इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली भारताने बांगलादेशच्या स्वातंत्र्य लढ्यात मोठ्या प्रमाणावर सैन्य आणि रसद सहाय्य दिले. 1971चा भारत पाकिस्तान युद्ध, ज्याला बांगलादेश स्वातंत्र्य युद्ध म्हणूनही ओळखले जाते, भारतीय आणि बांगलादेशी सैन्याचा निर्णायक विजयात समाप्त झाला. 16 डिसेंबर 1971 रोजी पाकिस्तानी सैन्याने पूर्व पाकिस्तानात आत्मसमर्पण केले. हे आत्मसमर्पण बांगलादेशाच्या स्वातंत्र्याची अधिकृत घोषणा करत होते आणि जगाच्या नकाशावर बांगलादेश या नवीन देशाचा उदय झाला. युद्धानंतर बांगलादेशने अनेक समस्यांना तोंड दिले. सामाजिक अस्थिरता आणि आर्थिक हानी यामुळे देशाला पुनर्निर्माणाचे आव्हान होते. शेख मुजीबुर रहमान यांचा या स्वातंत्र्य लढ्यात खूप मोठा वाटा होता.